आता थंडीचे, खारे खोबऱ्याचे, डिंकाचे सर्व प्रकारचे लाडू तुम्हाला मिळतील. पटापट ऑर्डर द्या आणि पटापट मस्त लाडू घ्या. हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. काल तुम्हाला मी दोन व्हिडिओ टाकले होते साडी शॉपिंगचे, तर आम्ही ना काय काय शॉपिंग केली आज तुम्हाला व्हिडिओमधून दाखवते. अर्चनाचा भाऊ करण तो पण आलेला होता, तर अर्चनाने सर्व काही इथे ना साड्या कपडे काढून ठेवलेले. चला, खूप साऱ्या ताईंना आमच्या साड्या बघायच्या असेल ना, तर अर्चनाच्या हातात जी साडी आहे ना पिस्ता कलरची, आईची साडी आहे ती, ती साडी पण एकदम छान आहे. तर एकदम हलकी फुलकी, आईला खूप हेवी साड्या आहे ना आवडत नाही, तिला अशा सिंपल पातळ पाहिजे असतात. मग आम्ही ती घेतली तिच्यासाठी. आणि ही ब्लॅक रंगाची साडी ना बांधणी टाईप दिसते, ही मला आवडली. तर हिची प्राईज आहे ना तिथे साडेआठशे रुपये सांगितली, पण पूर्ण बंच घेतल्यानंतर आहे ना त्याची प्राईस कमी होते. तर त्यांनी आम्हाला आहे ना सहाशे अडोतीस रुपयाला ही साडी लावली. तर अर्चनाने आणि मी आम्ही दोघींनी पण घेतल्या. अर्चनाने तिच्या मम्मीसाठी घेतली ही नेव्ही ब्लू कलरची साडी. तर साडीचं पॅटर्न पण छान आहे आणि कपडा एकदम मस्त आहे. अंशूचा ड्रेस तर तुम्हाला सर्वांना दाखवलाच होता आधीच्या व्हिडिओमध्ये, खूप छान आहे, सर्वच ताईंना आवडला. आणि आता अर्चनाने जी साडी घेतली ना सौरभच्या लग्नासाठी घेतलेली, तर डिझायनरच साडी आहे ती, थोडीशी पिस्ता कलरमध्ये आणि कपडा जिम्मी चूचाच आहे, पण साडी एकदम हलकी फुलकी आणि फुगणारी नाही आहे. अर्चनाने ती थोडीशी ट्राय करून बघितली होती आणि तिच्यावरती खूप मस्त दिसतो ह्या कलर पण, आईला पण आवडली ही साडी. सौरभचं लग्न आहे ना आता बावीस जानेवारीला, तर त्या लग्नासाठी अर्चनाने घेतली. आम्ही खूप जास्त साड्या घेतल्या नाही, कारण आत्ताच पूजाच्या लग्नाला आहे ना बऱ्याच साड्या घेतल्या ना, तर त्याही होत्या. मग म्हटलं चला आता एक एक साडी आम्ही घेतली सर्वांनी. हे ब्लाऊज पीस आहे त्या साडीवरचं, अर्चनाच्या साडीवरचं ग्रीन बॉटल ग्रीन कलरचं ब्लाऊज पीस आहे. आईची साडी अशी पिस्ता कलरमध्ये आहे आणि ही पण एक घेतली, रेग्युलर वापरण्यासाठीच घेतलेली आहे. थोडासा असा इंग्लिश कलर आहे, तर एकदम अशी पातळ सुळसुळीत आहे प्रिंटेडमध्ये. आणि टॉवेल टोपी पण घेतली आईने, आहेरासाठी वगैरे कुठे द्यायला लागतात ना जागरण गोंधळ असल्यानंतर, तर त्याही घेतल्या एक एक डझन. आणि माझ्या साड्या आता तुम्हाला दाखवते. तर ही बॉटल ग्रीन कलरची साडी मी घेतली.
काढून टाक.
माझ्यासाठी मी ना दोन साड्या घेतल्या, तीन घेतल्या आहे. ती एक ब्लॅक कलरची आणि ही एक ब्लॅक कलर आहे, संक्रांतीसाठी घेतली ही. पण आधी तुम्हाला ही दाखवते मी, सौरभच्या लग्नात घेतली मी साडी, तेव्हा नेसणार आहे मी. बॉटल ग्रीन कलर आहे साडीचा. ही साडीचा पदर, पूर्ण साडी भरलेली आहे. अशा प्रकारे दिसते ही साडी. याची प्राइस सोळाशे पन्नास ना ग अर्चना? किती? साडे सोळाशे रुपये.
सोळाशे आणि काय तर हम्म.
याचं ब्लाऊज पीस पण आहे ना प्लेन आहे, साडी भरलेली आहे ना तर ब्लाऊज इथे आहे, हे ब्लाऊज पीस. आणि कपडा पण साडीचा आहे ना असा स्मूथ आहे, छान आहे. आता ही ब्लॅक कलरची साडी दाखवते. ही बाराशे पंचवीस रुपये प्राइस आहे या साडीची. याच्यावरती आहे ना काठाला मोर आहे, मोर पदरवर पण मोर आहे. तर हा पदर आहे, पूर्ण साडीवर आहे ना बुट्टी आलेली आहे इथून तिथून, हे बघा. आणि ब्लाऊज प्लेन आलेला आहे यामध्ये पण. ब्लाऊजचा कलर थोडासा वेगळा आहे, हम्म थोडासा वेगळा आलेला आहे ब्लाऊज, प्लेन मध्ये काठ आलेला आहे.
ब्लाऊज वेगळा वाटतो.
तीन साड्या मी घेतल्या, अर्चनाने किती घेतल्या? तू किती घेतली, एक का दोन?
मी ना एक घेतली आणि मम्मीची मम्मीची एक आहे.
आईने दोन साड्या घेतल्या. तर ही आमची शॉपिंग कालची. आईच्या घरून आल्यानंतर लाडू आणि मसाला बनवायला घेतला आम्ही. योगितालाही मी बोलवलं घरी, कारण आपलं काम आहे ना थोडे दिवस बंद ठेवलेलं होतं, आता पुन्हा चालू केलं. खूप साऱ्या त्यांच्या ऑर्डर कंप्लीट करून द्यायच्या होत्या. सर्व काही खडे मसाले मिस्टर घेऊन आले होते फ्रेश, आणि कढईमध्ये सर्व थोडे थोडे भाजून घेणार आहोत. खोबरं पण असं छान मस्त भाजून घेतलं होतं, थोडंसं हवेशीर ठेवलं आहे गार व्हायला. मसाल्याचे सर्व काही पदार्थ छान भाजून घेतले. त्यानंतर कांडप मशीनमधून मसाला कुटून आणला. तर अशा प्रकारे ना मसाल्याला मस्त रंग आलेला आहे आणि संपूर्ण घरात मसाल्याची स्मेल पसरलेली आहे. खूप छान मस्त असा सुगंध येतोय मसाल्याचा. तर रंगही तुम्ही बघू शकता. आता हा मसाला थोडाफार आहे ना थंड झाला की लगेच पॅकिंग करून कुरिअरने पाठवून देणार आहोत आम्ही. सर्व वीस किलो काळा मसाला झालेला होता. त्यानंतर खारीक खोबऱ्याचे लाडू पण बनवले. खारीक खोबऱ्याचा लाडू आहे ना उपवासाला पण चालतो. यामध्ये ना खारीक, खोबरं, काजू बदाम, गूळ, डिंक आणि साजूक तूप असतं. लाडूला मी तुपाचाच वापर करते, सह्याद्री तूप वापरते मी लाडूसाठी, तेल अजिबात वापरलं जात नाही कुठेही. आणि डिंकाचे लाडू असतात ना तर त्यामध्ये ना हे सर्व पदार्थ असतातच, पण त्यामध्ये मखाने, तीळ, खसखस आणि थोडंसं गव्हाचं पीठ हे सर्व काही भाजून बारीक करून टाकलेलं असतं, पण ते उपवासाला चालत नाही. तर अशा प्रकारे आम्ही हे सर्व काही लाडू बनवतोय. आता खारी खोबऱ्याचे झाले होते, डिंकाचे लाडू वळतोय आम्ही, योगिता आणि मी आम्ही दोघी पण करतोय. असे छोटे छोटेच बांधतो, कारण छोटा लाडू खायला पण बरा पडतो आणि तो पॅकिंगला पण सोपा जातो. डब्यामध्येच सर्व काही पॅकिंग करतो आम्ही. लाडूवरती अजून सिल्वर पेपरने कोटिंग पण केलं जातं.
मस्त इथे चीज पिझ्झा होतोय. लाडू करून झाले आमचे. आणि राहुलने ना मॉलमधून पिझ्झा आणला होता, तो आहे ना थोडासा गरम केला, मस्त झालेला आहे. त्यावरती ना आता चिली फ्लेक्स ऑरिगॅनो टाकते. राहुल दुपारी मॉलमध्ये गेला होता, तर तो आहे ना येताना पिझ्झा घेऊन आला. तर घरी आणून तो पिझ्झा आहे ना गरम करावा लागतो. वेगवेगळ्या प्रकारचे पिझ्झा होते तिथे, पण त्याने चीज पिझ्झा आणला. घरी आणल्यानंतर पिझ्झा आहे ना थोडासा गरम करावा लागतो, तर मी तव्यावरतीच प्लेटमध्ये ठेवला आणि त्यावरचं जे चीज आहे ना ते पण छान असं मस्त मेल्ट झालं होतं. त्यानंतर त्याची टेस्ट छान लागावी यासाठी मी त्यावरती चिली फ्लेक्स, ओरेगॅनो टाकलेलं होतं. ते पिझ्झासोबतच मिळतं आणि घरामध्ये पण होतं, तर मी अजून थोडंसं जास्त टाकलं आणि चीज आहे ना असा कट करून घेतला. घरामध्ये आम्ही चारच जण होतो.
एकच दे मम्मी, एवढं नाही खाणार मी.
एकच आहे मग, चौघ आहे ना आपण. अण्णा घे, योगिता घे. चला, कसा लागला?
बरोबर आहे तसं.
छान आहे का?
पन्नास रुपयाच्या मानाने.
एकोणपन्नास रुपयाचा पिझ्झा. मस्त आहे. चीज पिझ्झा आहे हा, यात भाज्या नाही आहे. मस्त लागला. आज आहे ना खारी खोबऱ्याचे डिंकाचे लाडू बनवले आम्ही, एवढे सर्व झाले. आणि ड्रायफ्रूटचे पण बनवायचे बाकी आहे अजून, ते पण करणार आहे. आता थंडीचे खारी खोबऱ्याचे डिंकाचे सर्व प्रकारचे लाडू तुम्हाला मिळतील. पटापट ऑर्डर द्या आणि पटापट मस्त लाडू घ्या. एकदम असे मस्त झालेले सर्वच आणि साजूक तुपामध्येच बनवते मी लाडू. तर आता हे थोडेफार थंड होऊ देणार आहे, त्यानंतर मग पॅकिंग करून कुरिअरने जाते लगेच. इथे ना तिळाचे लाडू बनवले. लाडू आहे ना डब्यामध्ये ठेवल्यानंतर तो फुटू नये यासाठी त्यावरती सिल्वर पेपरने कोटिंग करतो आम्ही, म्हणजे ते तुमच्यापर्यंत व्यवस्थित येतात. ड्रायफ्रूटचे पण लाडू करायचं काम चालू आहे, तर इथे थोडेफार केलेले ते दाखवते.
ड्रायफ्रूटला आम्ही सिल्वर पेपरने कोटिंग करत नाही, कारण तो लाडू काही फुटत नाही. पण डिंकाचे, खारी खोबऱ्याचे असे लाडू आहे ना, त्यांना पॅकिंगच करावी लागते. चला आता सर्व काही घरातले कामं आवरली आहे, लाडू मसाले झाले. अजून बरेच लाडू आणि मसाले करायचे आम्हाला, कारण गेली दहा बारा दिवस झाले आपलं लाडू मसाल्याचं काम बंदच होतं पूजाच्या लग्नामुळे. पण आता पुन्हा चालू केलंय. खूप साऱ्या ताईंच्या ऑर्डर पडलेल्या आहे, तर त्याही कंप्लीट करून द्यायच्या बाकीच होत्या. आज आम्हाला जे जितकं झालं तितकं आम्ही केलं. आता उद्या पुन्हा ड्रायफ्रूट लाडू, कांदा लसूण मसालाही करायचा आहे. आता बऱ्याच ताई नवीन आलेल्या आहे आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये, तर त्यांना माहीत नसेल म्हणून सांगते. आपल्याकडे बाराही महिने सर्व प्रकारचे मसाले मिळतात. काळा मसाला, लाल तिखट, गोडा मसाला, मालवणी मसाला, हळद पावडर, कांदा लसूण मसाला, हे सर्व काही मसाले एकदम ताजे आणि फ्रेश करून तुमच्यापर्यंत येतात. कारण आम्ही मसाला किंवा लाडू काही असो करून ठेवत नाही. जेव्हा आम्हाला ऑर्डर येते ना त्यावेळेस आम्ही लगेच ते फ्रेश करतो आणि आपली सर्व काही करण्याची पद्धत दाखवतेच मी तुम्हाला व्हिडिओमधून कशा प्रकारे बनवते मी. तर चला आता म्हटलं आपलं काम चालूच झालंय आणि पुन्हा तुम्हाला कोणाला जर ऑर्डर द्यायच्या असेल लाडू आणि मसाल्याच्या, तर इथे स्क्रीनवरती मी नंबर दिलेला आहे, त्यावरती व्हॉट्सअप मेसेज करा. शक्यतो कॉल करू नका, कारण कधी कधी आम्ही कामात असतो, बिझी असतो, कॉल उचलला जात नाही ना. राहुलचा नंबर आहे तो, त्यावरती व्हॉट्सअप मेसेज टाकत जातोय ना, बघतो आणि तुम्हाला रिप्लाय देईल नक्कीच. तर चला आता थंडीचे दिवस आहे, तर मस्त लाडू खा, छान असे फिट राहा. <laughs> कारण मी रेसिपी पण टाकलेलं आहे आपल्या सुवर्णा's किचन चॅनलवरती, ज्यांना करता येईल त्यांनी रेसिपी बघून करा, ज्यांना वेळ नाही अशांनी ऑर्डर केले तरी पण चालतील. तुम्हाला लाडूच्या मसाल्याच्या प्राइस वगैरे सर्व काही राहुल व्हॉट्सअपला देत जाईल, सेंड करत जाईल. आणि आपली पूजा आता हॉस्पिटलला पण जायला लागलेली आहे, तिला बरं पण वाटलं, तब्येत बरी नव्हती तिची, पण काल परवापासून आता ती जाते ना, तर तिच्या घरी पण छान आहे, मस्त आहे सर्व काही. सध्या तिचा त्यांचा फिरायचा काही विचार नाही, कारण आता सध्या बरीच गर्दी पण आहे, फिरायला कुठे जाणार नाही, पण नंतर पुढच्या महिन्यामध्ये आहे त्यांचं प्लॅनिंग, तर तेव्हा सांगेल मी. आणि आता मुळाला वगैरे काही येणार नाही लवकर, कारण सुट्ट्या नाही ना, हॉस्पिटलमधून सुट्ट्या पण देत नाही तिला कोण जास्त, तर मग ती काय आता तुम्हाला लवकर व्हिडिओमध्ये दिसते ना दिसते मला पण सांगता येणार नाही. पण आता सौरभचं लग्न आहे, तर त्याच्या लग्नाची पण तयारी आता चालू होईल आठ दहा दिवसांनी, तर तेही व्हिडिओ तुम्हाला मी शेअर करेल, तर तेही तुम्ही नक्की एन्जॉय करा. आता चला व्हिडिओ इथे संपवते. आजचा व्हिडिओ जरा छोटा होता, पण कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर आपण भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.